सातारा जिल्ह्यातील शिधा वाटप दुकाने 1 जानेवारीपासून अनिश्चित काळासाठी बंद. सातारा जिल्ह्यातील रेशनिंग दुकानदार संघटनेच्या अनेक मागण्या शासनाकडे प्रलंबित आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही शासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शिधा वाटप दुकानदार 1 जानेवारी 2024 पासून आपली दुकाने अनिश्चित काळासाठी बंद ठेवणार आहेत, अशी माहिती रेशनिंग दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शेट्टे यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे. प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की रेशन धान्य वाटपाचे कमिशन सध्याच्या महागाईनुसार वाढवून मिळावे किंवा शिधा वाटप दुकानदारांना प्रतिमास ठराविक मानधन मिळावे. दुकानदारांना दिलेल्या थंब इम्प्रेशन यंत्रे जुनी झाल्यामुळे ती वारंवार बंद पडत आहेत, ती बदलून द्यावीत. यंत्राला 2 जीबीचे नेटवर्क आहे, त्यामुळे पावत्यासाठी वेळ लागत असतो. दुकानदारांना 5 जीबीचे नेटवर्क देण्यात यावे. सर्व्हरच्या समस्या दूर करण्यात याव्यात. यासह अनेक मागण्यांची शासनाकडे नोंद न घेतल्याने All India Fair Price Shop Dealers Federation हा बंद पुकारला आहे. यात सातारा जिल्ह्यातील सर्व दुकानदार सहभागी होणार आहेत.